पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त प्रतिभा खैरनार यांनी आपल्या सासर विंचूर येथे मतदानाचा हक्क बजाविला. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी मतदार मोठ्या संख्येने घराबाहेर पडल्याने मतदान केंद्रांना यात्रेचे स्वरूप आले होते. शहरासह ग्रामीणमध्ये सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. धुळे तालुक्यातील विंचूर येथील जिल्हा परिषद शाळेत मतदानाचा हक्क बजावताना पुणे महानगरपालिकेच्या उपायुक्त पदावर कार्यरत असलेल्या विंचूर गावाच्या सून सौ प्रतिभा सचिन खैरनार यांनी पुण्याहून येऊन थेट गावात मतदानाचा हक्क बजावून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संविधानाने आपल्याला दिलेला हक्क आपण राष्ट्रीय कर्तव्य निपक्षपातीने बजावणे गरजेचे आहे. उपायुक्त सौ प्रतिभा खैरनार यांनी सर्व ग्रामस्थांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. उपायुक्त प्रतिभा खैरनार हे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेबराव खैरनार यांच्या सून आहेत. या प्रसंगी सरपंच सो सरपंच सो प्रेरणा प्रदीप खैरनार यांच्यासह ग्रामस्थांनी आपल्या मतदानाचा हक्क बजाविला.
भारतीय राज्यघटनेने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो फक्त अधिकार नाही आहे, तर ते आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येकाने मतदान हे केलेच पाहिजे. मी माझा हक्क बजावला आहे, आपण बजावला आहे?